कारखाना आपले संचालक आहेत. त्याचबरोबर राजे ग्रुपचे अध्यक्ष यशवंत कब्बुरी, संतोष नवलाज, उपाध्यक्ष कल्लापट्टी आहेत. आणि त्याचबरोबर पहिल्यांदा एक सांगायला अभिमान वाटते, कोणतरी मुली कुठं कमी पडत नाही आहे, तर म्हणूनच आज आपल्या मुतनाळ गावात पहिल्यांदा मुलगी जे मुतनाळ गावचे सरपंच पूजा कोरे मॅडम यांचंही या कार्यक्रमाला सहर्ष स्वागत करतो.
गणेश चतुर्थीतली पहिलीच पूजा मुतनाळ या गावी होत आहे माझ्याकडून. असंच दरवर्षी पूजेला यायला मला पण आवडेल. आज सणाचा दिवस आहे. सर्वप्रथम गणेश चतुर्थीनिमित्त मी तुम्हा सर्वांना येणारं वर्ष आपल्याला भरभराटीचं जावं, आयुष्य अगदी सुंदर सुंदरतेनं जावं, सर्व काही तुमच्या मनोकामना आपला गणेश बाप्पा पूर्ण करेल ही आशा बाळगतो. आज गणपतीच्या निमित्तानं उभा आहे, त्यामुळे राजकीय भाषण न केलेलं बरं. पण तरी पण तुम्हा सर्वांना माहीत असेलच की मी येणाऱ्या निवडणुकीला उभं राहिलेलो आहे. एक काहीतरी तरुणांच्यासाठी, माता भगिनींच्यासाठी काहीतरी करायची खूप इच्छा आहे. बोलायचं म्हटलं तर ते खूप मोठं भाषण होईल, पण माझे व्हिडिओज वगैरे बघतायच. परत पुन्हा एकदा गावामध्ये मी येईनच एका फेरीसाठी इलेक्शनच्या निमित्तानं. पण इथं येऊन तुम्ही माझा जो सत्कार केलात, मला जो मान दिलात, त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो आणि मी माझे चार शब्द सांगतो. प्रमुख उपस्थिती अजित धुळाजी, यल्लापा नवलाजी, अजित कब्बूरजी, संतोष नवलाजेजी, उपस्थित सर्व काही मान्यवरांची नावं राहिली असतील, हत्तीसाहेब <laughs> माफ करा. उपस्थित सर्व.